चला, आपण त्याला भेटायला जाऊ. हरामखोराले, हरामखोराले.
तो राहुल गांधी दलित, आदिवासी आणि ओबीसींचं आरक्षण काढून टाकण्याची भाषा करतोय. त्या धनदांडग्या राहुल गांधी विरोधात बोलायची हिंमत एक कुणब्याचा पोरगा अनिल बोंडे करतोय.
राहुल गांधी असो, जीभ छाटू नये, पण जिभेला चटके मात्र निश्चितच दिले पाहिजे.
आपल्या बहुजन लोकांसाठी आवाज उठवणाऱ्या अनिल बोंडेंना पाठिंबा द्यायचा सोडून काँग्रेसी गुलाम यशोमती ठाकूर विरोध करत त्यांनाच हरामखोर म्हणताय. आपलं पक्षीय राजकारण सोडा, समाजाचं आरक्षण महत्वाचं आहे. तेच आरक्षण घालवायला बसलेल्या त्या राहुल गांधीला हरामखोर म्हणायची तुमच्यात हिंमत आहे का? लाज वाटली पाहिजे तुम्हाला. दिल्लीच्या गुलामीत तुम्हाला आपल्या समाजाचा सुद्धा विसर पडलाय. तुमची ही नाटकं समाज पाहतोय. तुमचा दलित, आदिवासी आणि ओबीसी विरोधी चेहरा आता उघडा पडलाय. लक्षात ठेवा, आरक्षणाला विरोध करणाऱ्याला माफी नाही.